रामकृष्ण हरी मंडळी, आषाढ महिना सुरू झाला की वेध लागतात ते पालखीचे. वारकरी पांडुरंगाचा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या साथीने भजन कीर्तन करत पंढरपूरच्या वारीला सुरुवात करतात. आषाढी एकादशीला हा वैष्णवांचा मेळा पंढरपुराच्या पांडुरंगाच्या चरणी लीन होतो. रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशी म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व समजून घेणार आहोत. आषाढ महिन्यात किमान दोन एकादशी असतात, आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढ वैद्य एकादशी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी देव निद्रस्त होतात अशी समजूत आहे. आषाढी एकादशीच्या व्रताप्रमाणे सर्व देवतांचे तेज एकवटले असते असा समजही आहे. म्हणूनच सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला जातो. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचं दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी एकादशी असं म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढी एकादशीचे व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळ तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थातच दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे आणि संपूर्ण दिवस उपवास करावा असं जुने लोक सांगतात. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठलाच्या नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. पृथ्वीवरील दोनच तीर्थक्षेत्र नाश न पावणारी आहेत. एक म्हणजे काशी आणि दुसरं म्हणजे पंढरपूर. याचं कारण असं की या क्षेत्रांचा अविनाश तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केलेला आहे. आषाढी एकादशीला पंढरपुरात संतांच्या पालख्यांची याच विष्णू स्वरूप असलेल्या विठ्ठलाला भेट देण्यासाठी महाराष्ट्रातील तसेच इतर राज्यातून पालख्या येतात. आषाढी एकादशी हा महाराष्ट्रातील एक मोठा सोहळा असतो. आषाढी एकादशीला तुम्हाला विठ्ठलाच्या मंदिरात विठ्ठल भक्त भजन कीर्तनात तल्लीन झालेले दिसतील. विठ्ठल भक्त आषाढी एकादशीची आतुरतेने वाट बघत असतात. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.